नानू, तू कुठे आली? कुठे? अरे वा, बरं तू छान, एकदम मस्त. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि मी बाल्कनीत आल्या आल्या मला इतकं सुंदर फूल दिसलं आमच्या झाडाला लागलेलं. म्हणलं सुरुवात आपण त्या सुंदर फुलापासूनच करू. चला मग दाखवते तुम्हाला सुद्धा. सो आजच्या दिवसाची सुरुवात अशा छान सुंदर फुलाला बघून झालेली आहे, म्हणजे दिवसही खूप छान जाणार आणि माझ्याबरोबर तुमचासुद्धा दिवस खूप छान जावो. सो कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला सगळ्यांनी आणि तुमच्या इतक्या छान छान कमेंट्स होत्या की एका वेळेला माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. तुम्हाला खरं सांगते, म्हणजे असं होतं की आपण म्हणजे इतकी चांगली माणसं जोडली आहेत हे मला माहितीच नव्हतं. कालच्या त्या व्लॉगनंतर मला कळलं की नाही यार, खरंच तुम्ही खूप जीव लावून व्हिडिओ बघता आणि मी तुम्हाला पर्सनली भेटली नाही आहे, पण तुमचं इतकं पर्सनल कनेक्शन आहे, कनेक्ट आहे, ते सगळं बघून मला खूप छान वाटलं आणि thank you so much. अशीच तुमची साथ राहू द्या. मला त्या होम टूरच्या टॉन्टबद्दल पण माहिती नव्हतं. तुम्ही कोणीतरी कॉमेंट करून मला सांगितलं की ते होम टूरच्या वेळी पण त्यांनी टॉन्ट मारला आहे आणि त्यानंतर मग मी तो व्हिडिओ जाऊन बघितला. तर ठीक आहे, म्हणजे ज्याची त्याची ती मेंटॅलिटी आणि ते तसं तसं बोलतात, पण त्याच्यावर मला नाही बोलायचं. पण ते पण मला माहिती नव्हतं, तुम्ही सांगितलं ते पण thank you. कारण मला जे बोलायचं होतं, मला जे सांगायचं होतं एकदा, ते सगळ्यांना मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं आणि माझं मन मोकळं झालं आता की ठीक आहे यार, म्हणजे कुठेतरी गिल्टमध्ये नाही वाटतं माणसाला. कारण असं झालं असतं ना, मी जर ते सांगितलं नसतं, परत कधीतरी काहीतरी कॉमेंट्स आल्या असत्या, परत कुणीतरी विचारलं असतं का नाही आली, आणि परत हिने काहीतरी काहीतरी रिप्लाय केले असते हिच्या मनात आले तसे. म्हणून मग माझं होतं की एकदा तरी आपण काय आहे ते सांगू आणि त्यानंतर मोकळं, त्या गोष्टीवर चर्चा करायची नाही. ठीक आहे, आता ते सगळं सोडून आजचा दिवस आपण कसा जातो हे आजच्या ब्लॉगमध्ये बघू. आणि आज मी चाललेली आहे मुंबईला, ते म्हणजे दोन कारणांसाठी. पहिले तर आमची जी गाडी आहे ती ना त्याला काय एक लॉंग रन लागतो, नाहीतर त्याला फिल्टर रिजनरेशनचं सिग्नल येतं आणि ते बरेच वेळा येतं. तर आम्हाला नेहमी आम्ही काहीतरी एक चेंज पण करावं लागलं त्याच्यामुळे पार्ट गाडीचा आत्ताच रिसेंटली. तर ते हेच सांगतात की तुम्ही एक तरी म्हणजे महिन्यातनं लॉंग रन ड्राईव्ह करत जा. आणि पहिले आम्ही खूप करायचो तर हा प्रॉब्लेम कधीच यायचा नाही, पण आता अनाया झाल्यापासून काही ते आमचं होत नाही आहे शक्य, किंवा काम वगैरे सगळ्या गोष्टी खूप वाढल्या, त्याच्यामुळे पण आमचं जाणं होत नाही. सो आत्ता असं झालं होतं की ते शोरूमला द्यायच्या आधी पहिले एक लॉंग रन करून बघू, रोशनचं म्हणणं होतं. सो आम्ही निघालो मुंबईला जायला. आता मुंबईच का स्पेसिफिकली, तर सुप्रियाला भेटायला चाललेलो आम्ही. सुप्रियाचा बरेचदा मेसेज असतो, जी माझी इंस्टाग्रामवर फॉलोअर आहे, ती मला खूप दिवसांपासून फॉलो करते आणि ती असते की अरे तुम्ही मुंबईला आले की प्लीज मला भेटा, माझ्या मुलाला भेटा, अनायाला भेटायचं आहे, माझ्या मुलाला भेटवायचं आहे.
पण आमचं कधी शक्य झालं नाही, कारण आम्ही एका दिवसात जाऊन येतो, काहीतरी कामानिमित्त जातो. पण आज ठरवून आम्ही तिला भेटणार आहे. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटतो हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. आजचा पूर्ण दिवस तुमच्याशी मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. वातावरण इतकं सुंदर होतं की आम्ही आजची ही ड्राईव्ह खूप एन्जॉय करत होतो. मस्त थोडा थोडा पाऊस येत होता आणि मग त्याचबरोबर हा मुंबईचा हायवे, आणखी काय पाहिजे ना. थोडंसं ब्रेकफास्टसाठी थांबायचं होतं. अनाया झोपली होती म्हणून मग तिला उठल्यावरच थांबू असं आम्ही ठरवलं, कारण ती झोपताना आमची जर्नी जर थोडीशी पास झाली ना तर ती सुखात होते. सो पहिले इकडे ब्रेकफास्टसाठी थांबलो ती उठल्यानंतर, कारण भूक खूप जोराची लागली होती आणि आम्हाला या ठिकाणी नव्हतं थांबायचं, कारण काय पाहिजे तुला? तू घेते. कारण आमचं मुंबई पुणे हायवेवर नेहमी ठरलेलं असतं दत्तची खिचडी खायचं आणि तेच खायला आम्हाला थांबायचं होतं. सो आम्ही तिकडे जाऊन परत थांबलो इथे थोडंसं खाऊन. मग तिथे थांबून साबुदाण्याची उसळ खाल्ली आमच्या भाषेत आणि त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि मुंबईच्या प्रवासाला परत सुरू केलं. तिखट आहे. कसं आहे नानू? फू करून दे म्हणते. नानू म्हण बेबी शार्क मम्मी शार्क. नानूला बेबी शार्क गाणं पण येतं आता, राईम्स पण यायला लागली नानूला. कसं म्हणते? Baby shark to baby shark to baby shark to baby shark mummy shark to mummy. तू म्हण नानू. तू कुठे आली? कुठे? माझ्याकडे पाहून सांग, कुठे आली तू? मुंबई. कोणी सांगितलं तुला? हा, तूच सांगितलं? कोणाला सांगितलं? बाबाला सांगितलं.
कुठे आलीस ग नानू तू? हा, मुंबई.
कुठे?
मुंबई.
मुंबईत तर आम्ही पोहोचलो. आम्ही पहिले ठाण्याला गेलो होतो आणि मग इथे ना मला एक हे डोरी फॅब म्हणून एक शॉप दिसलं, जिथे छान ट्रेडिशनल ड्रेसेस दिसत होते. म्हटलं चला आतमध्ये जाऊन बघू कसं काय आहे, कारण मला ट्रेडिशनल ड्रेसेस घ्यायचीच आहे. फेस्टिव्ह सीझन येत आहे आणि आम्ही आमच्या गावी जात असतो आणि तिकडे गेल्यावर मी ट्रेडिशनल ड्रेसेस किंवा कुर्ती सलवार असं सगळं घालत असते आणि मला त्या ड्रेसेसची मग खूप गरज पडते आणि दिवाळीत आम्ही आमच्या गावाकडेच जात असतो. त्याच्यामुळे म्हटलं बघू मग आता आपण इथे कसं काय कलेक्शन आहे. सो आम्ही तिकडे गेलो आणि मग पुढे मी खूप सारे ड्रेसेस ट्राय केले. सगळ्या टाईपचे ड्रेसेस होते. मी असले ड्रेसेस कधी घालत नाही जास्ती, पण म्हटलं यावेळी ट्राय करून बघू आपण. आणि खूप जास्ती व्हरायटी होती, पण त्यापैकी मला जे कामी येईल, जे मी घालू शकते ते सगळे ड्रेसेस मी घेतलेले आहेत. तर पुढे तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये मी काय काय सगळं इथे ट्राय केलं.
शॉर्ट कुर्तीज आणि पूर्ण सेट्स बघायचे.
आहे ना मॅडम, हे सगळे शॉर्ट कुर्ती सेक्शन आहे. इथे पॅटर्न्स पण आहे. अशा टाईपमध्ये शॉर्ट कुर्ती कॉटनमध्ये आहे. वेगवेगळे फॅब्रिक कॉटनमध्ये अपडेटेड आहे. शॉर्ट प्रिंट्स आहे, जीन्सवरचे शॉर्ट कुर्ती सगळे.
मोस्टली सगळं कॉटनच आहे का?
कॉटनमध्ये पण आहे, मसलिनमध्ये पण आहे, वेगवेगळे फॅब्रिक आहेत आपल्याकडे. हे सगळे पूर्ण सेक्शन शॉर्ट कुर्तीमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला अनारकली टाईप वगैरे पण आहे. थोडंसं अनारकली कोणाला घेरवाले पाहिजे असेल तर घेर टाईप येतात त्याच्यामध्ये. अशा टाईपमध्ये पण व्हरायटी, प्रत्येक डिझाईनमध्ये 4 ते 8 कलर्स आहेत. हे सगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. बाकी तुम्हाला लॉंगमध्ये बघायचे तर लॉंगमध्ये पण एक कुर्तीज आहेत, सेट्स आहेत. सेट्स बघायचे तर सेट्स पण भेटून जातात.
आणि सायझेस किती मध्ये?
साईज आपल्याकडे स्मॉल पासून स्टार्ट आहे ते 6XL पर्यंत साईज अवेलेबल आहे. सेट्समध्ये पण आहे, कुर्तीजमध्ये पण आहे.
मला तर स्मॉलच पाहिजे, पण सायझेस एकदम खूप जास्तीपर्यंत अवेलेबल आहे म्हणजे.
हो, 6XL पर्यंत साईज आहे.
आपण ना सेट्स मध्ये बघू जास्त, म्हणजे थोडस असं फेस्टिव्ह वाले जे आहे कुर्ता सेट्स.
चालेल चालेल, भेटून जाईल, या ना.
पीस है ऊपर नीचे.
कुर्ती
ऐसे. हाँ ना, पूरा नहीं, एक काम करो, मत लगाओ, जाने दो.
हा
तुला कुठला वाटेल घालून बघायचा तो पण सांग.
बाकी पॅन्ट्स आहेत, पॅन्ट पॅन्ट
आणि हे कसे आहे म्हणजे?
अशा टाईपमध्ये पण आहे.
हा बेटा, हा.
याच्या बॉटमला गरार आहे, बाकी दुपट्टा वगैरे सगळं याच्यावर.
त्यांनी मला खूप सुंदर सुंदर ड्रेसेस दाखवले आणि यापैकी मी काही ट्रायसुद्धा करून बघितले आणि तुम्हाला यापैकी कुठला ड्रेस आवडला आणि मी कुठला घेतला असेल हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. इथे ना फेस्टिव्ह कलेक्शन खूप छान होतं. असे ट्रेडिशनल ड्रेसेस जे आपण फेस्टिवल्सला घालू शकतो. सोबतच कॉटनचे ड्रेसेस मला खूप छान वाटलं, फॅब्रिक एकदम मस्त वाटलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साईजेस सगळे अवेलेबल आहे, कारण मला तोच इश्यू होतो की मला माझ्या साईजचा एकदम परफेक्ट ड्रेस पाहिजे असतो.
आणि हा वाला ड्रेस
हे मोठ्या साईजमध्ये मॅडम, हे बिग साईज सेक्शन आहे आपल्याकडे. अशा टाईपमध्ये 6XL पर्यंत.
मग इथे सगळे मोठ्या साईजचेच आहे का?
हो, अशा टाईपमध्ये तुम्हाला फुल ड्रेसेस भेटतात. हे 6XL मध्ये size, 5XL 6XL size भेटून जाईल आपल्याकडे. याच्याबरोबर दुपट्टा, पॅन्ट सगळे, कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा.
हे पण याच्यावर हे सूट करेल का?
करेल करेल करेल, ट्राय तर
हा हा. आणि हे पण
हे जीन्सवरचे हे दोन्ही आणि हे एम्ब्रॉयडरीवरचे सलवार सूट आहे.
मग हा एक ट्राय करून बघ, कारण ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन चांगलं. हा हा चांगला वाटेल.
याच्यावर दुपट्टा पण आहे, दुपट्टा
हा सुंदर वाटेल मला वाटतं उलट सगळ्यात.
हा मटेरियल खूप छान, सिंपल सोबर.
ऐक ना.
ही एम्ब्रॉयडरी एकदम एकदम असं कम्फर्टेबल पण आहे कॉटन.
आणि हे प्लेन पण सगळे सेम तसेच आहेत का?
तसेच आहेत. हे प्लेन वाले पण त्या टाईपमध्येच येणार. एम्ब्रॉयडरी वर्क हे प्लेन आहे.
एक हा पण याच्यामध्ये आहे. सो तिथे गेलो होतो कपडे बघायला आणि एकदम ऑसम कपडे मला तिथे मिळाले. ॲक्च्युली कसं ना, जेव्हा मी अशी शॉपिंग करते ट्रेडिशनल गोष्टींची, ट्रेडिशनल गोष्टी मला प्रॉपर मिळतच नाही आणि ऑनलाईन घेते मी, पण पाहिजे तशी क्वालिटी किंवा फिटिंग ह्या गोष्टींवर थोडासा डाऊट असतो. तर मला पुण्यात तरी असे शॉप्स कुठे मिळत नाही की जिथे मला छान असे ड्रेसेस मिळतील. आणि सगळ्यात मोठा इश्यू नेहमी काय होतो की सायझेस अवेलेबल नसतात. मग एल साईज आहे, एक्सेल साईज आहे आणि फिटिंग करून देतो. हा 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 प्रकार काही मला नाही जमत. मला असं असतं की मला एस किंवा एम पाहिजे असतो तर तो म्हणजे तोच पाहिजे. डिपेंड करतं कुठल्या कुठल्या याच्यात मला एस लागतो, कुठल्या कुठल्या याच्यात मला एम लागतो. तर इथे मला एक ती गोष्ट आवडली, तर मी इथनं थोडीशी शॉपिंग केलेली आहे. बऱ्याच गोष्टी ट्राय करून बघितल्या आणि एकदम फेस्टिव्हसाठी खूप छान छान होत्या. ट्राय करून बघितल्या पण मी सगळ्या घेतल्या नाही आहे, कारण कसं ना मी तशा टाईपचे कपडे फार असे घालत नाही. सो खूप असं विचार करून घेते की मग ते कामी येईल की नाही. सो ते एक झालं. तिथनं मग शॉपिंग करून पुढे निघालो. आता फायनली किती वाजता आहेत? 3 वाजता आहेत आणि आम्हाला जायचं आहे सुप्रियाकडे, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि ती राहते, आम्ही ठाण्याला थांबलो होतो. ठाण्यावरनं आता आज चाललेलो आहे आम्ही डोंबिवलीला. सो तिकडे एक 35-40 मिनिटं दाखवत आहे, पण त्याआधी आम्हाला थोडंसं काहीतरी खावं लागेल. सो आमचा लंच वगैरे अजून व्हायचं आहे. अनायाचा लंच मी तिथेच बसल्या बसल्या पटापट करून घेतलं होतं. तिच्यासाठी मी खिचडी बनवून आणली होती, तर तिने ती खाल्ली. आणि आमचं दिवसभर तसंही तोंड चाललेलं आहे, कधी मखाना तर कधी अंजीर तर कधी किशमिश. सो अशा गोष्टी मी ट्रॅव्हलिंगमध्ये आवर्जून सोबत ठेवते, म्हणजे मग तिचं आपलं काही ना काही खाणं पिणं सुरू राहतं. म्हणजे पोटाला कधी पोटाला आराम नाही मिळाला पाहिजे. पोटाला आराम मिळाला तर मग आमची चिडचिड वगैरे सुरू होऊ शकते, किंवा ती करत नाही तशी चिडचिड भूक लागल्यावर. पण स्टील सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी सकाळीच घेऊन आली होती. सो आत्ता आम्ही काहीतरी खातो आणि मग सुप्रियाशी भेटून तुम्हाला मग पुढचा काय ब्लॉग ते दाखवते. आता मला घ्यायचं होतं बाळासाठी गिफ्ट, कारण अनायावरच त्यांचं बाळसुद्धा आहे. पण मला कुठेच काय एखादंही मोठं शॉप मिळत नव्हतं की मी छान असं गिफ्ट घेऊ शकेल. एक छोटंसं दुकान मिळालं, तिथे होतं ते मला घ्यावं लागलं. मला खूप पछतावा होत होता की मी पुण्यावरनं काहीतरी छान घेऊन आले असते तर बरं झालं असतं. पण ठीक आहे, मला वाटलं आता मुंबईत आहे तर भेटूनच जाईल, पण ऑन the way मला काही छान मिळालं नाही. पण जे मिळालं ते मी घेऊन गेले. त्यानंतर तिथे गेल्यावर त्यांनी आम्हाला छान असे स्नॅक्स वगैरे ऑफर केले, मस्त कॉफी पिली, खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि खूप छान वाटलं भेटून. चावतो तो, चावतो.
ऍपल आवडतं ना?
खूप जणांची तीच प्रॉब्लेम की चावून खात नाही.
ऍक्च्युली
हिला भूक लागली होती बहुतेक. नानू भूक नाही नाही, आता 5 वाजता तेच म्हणजे तिला स्नॅक्सच पाहिजे होतं, तसंच फ्रुट्सच बेस्ट.
केलं असतं मी काहीतरी.
तुला पण दीदीला पण.
मला जात असताना सुरुवातीला खूप त्रास झाला, त्याला नाही आम्हाला, तो चावायचा फार.
हां,
हो, म्हणजे त्यांना असं सरसरतं ना.
हो हो.
हे घे दीदी, तुला आवडतं?
माझ्या मम्मी तेव्हा म्हणायच्या कधी खाली.
मी इथे आहे, मी इथे आहे. कर करतो बघ किती छान करतोय. Dance dance. अरे वा, तो बघ किती मस्त डान्स करतो बघ. नानू तू कर ना डान्स.
करून दाखव एकदा परत.
अथर्व डान्स करा. ओय बाबा, हा मागे नाही बेटा, पुढे ये, पुढे. खूप वेळ गप्पा मारल्या. अनायाचं आणि अथर्वचं छान असं खेळून झालं आणि आमच्या निघायची वेळ झाली होती. सुप्रियाने मला खूप छान असं गिफ्ट दिलं, अनायालासुद्धा. पण खरं तर गिफ्टची काहीच गरज नव्हती. मला भेटून खूप छान वाटलं. मग तिथनं आम्ही निघालो आणि ऑलमोस्ट आम्ही पूर्ण मुंबई क्रॉस केली आणि पुण्याच्या जवळ पोहोचूनच मग आम्ही जेवायला थांबलो, कारण मग अनायाचं पण जेवण व्हायचं होतं, लवकर लवकर घरी यायचं होतं. तर आम्ही जेवण करून घेतलं आणि घरी येऊन मग तिला भरवायचं. आणि मी आत्ता जस्ट घरी पोहोचले, 9:15 वाजले आहेत. तर आज ज्या कामासाठी गेलो होतो ते काम तर काही झालेलं नाही आहे. ॲक्च्युली रोशनची जी कार आहे त्याच्यात काय ते मला एवढं डिटेलमध्ये माहिती नाही, पण वारंवार ते फिल्टर रिजनरेशनचं ऑप्शन येतं आणि ते करावं लागतं. ते कधी कधी गाडी सुरू ठेवून वगैरे असं तो करत असतो, पण त्याने पण नाही झालं तर दुसरं ऑप्शन असतं की लाँग रन चालवायची गाडी, नाहीतर मग ती सर्व्हिस सेंटरला आता न्यावी लागेल. सो त्या कामासाठी आम्ही मेनली गेलो होतो, पण ते काही झालेलं नाही आहे. आणि दुसरं काम जे म्हणजे माझ्या फॉलोअरला भेटायचं होतं ते पण एकदम भारी झालं आणि त्यातल्या त्यात शॉपिंग पण झाली. आणि डोरी फॅबबद्दल पण तुम्हाला सांगते, तिथे मी शॉपिंग केली आणि तिथे ना म्हणजे त्यांच्या मला बरेच ब्रांचेस पण दिसल्या. ठाण्याला आहे, दादरला आहे. मी ठाण्याच्या ब्रांचला गेली होती आणि दादरला पण आहे, मला वाटते मुलुंडला पण आहे, तिथे लागलंच होतं समोर कुठे कुठे ब्रांचेस आहेत आणि कोल्हापूरला पण आहे. तर तुम्ही या कुठल्याही लोकेशनला राहत असाल ना आणि तुम्हाला हवं असेल की म्हणजे मला एकदम ट्रेडिशनल आणि छान कपडे त्यातल्या त्यात एकदम रिझनेबल रेटमध्ये, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. तर ते पण झालं, शॉपिंग पण झाली आणि त्यानंतर माझ्या फॉलोअरला भेटायचं. इतकं पॉझिटिव्ह गेस्चर होतं, इतके वेलकमिंग होते ते, म्हणजे मला असं वाटलंच नाही मी पहिल्यांदा भेटते आहे. आणि त्यांनी खूप छान welcome केलं, खूप छान टाईम स्पेंड केला आम्ही. बाळ खूप छान होतं त्यांचं. त्यांनी तो अनायाला इतका जवळ ये जवळ ये म्हणत होता. तो अनायापेक्षा 2 महिन्यांनी लहान होता. त्याला खूप खूप आनंद होत होता अनाया आली आहे या गोष्टीचा, दिसत होतं त्याच्या वागण्यावरनं, त्याच्या नाचण्यावरनं. पण आमच्या मॅडम जरा चिडचिड करत होत्या आणि तिला माहिती नाही, तो बिचारा तिला ये ये असं म्हणत होता आणि ही दूर दूर पळत होती. पण तरी ठीक आहे, म्हणजे त्यांनी तरी खूप एन्जॉय केलं आणि तो खरंच खूप क्यूट होता. आणि त्यांचे हजबंडसुद्धा इतके वेलकमिंग आणि इतके फ्रँक होते, म्हणजे रोशनला पण ऑकवर्ड फील झालं नाही. सो खूप छान टाईम स्पेंड केला. आता जस्ट घरी आलो आहे, जेवण वगैरे करून आलो आम्ही आणि आता अनायाचं जेवण करायचं आहे. रोशनला रेस्टची गरज आहे, दिवसभर गाडी चालवली आहे. मी पण आता त्याला म्हटलं दूध आणायचं होतं, त्याला म्हटलं तू दूध घेऊन ये, तेवढ्या वेळात माझा व्लॉग वगैरे मी एंड करते. आणि त्यानंतर मी अनायाचा चार्ज घेते आणि मी पटापट आता घरात जो काही पसारा, जेव्हा आम्ही जातो ना सकाळी असं कुठे लवकर, तर मग आमचं घरात तसंच पडलेलं असतं सगळं, फक्त पटापट निघायचं तयारी करून किंवा अनायाचं जे काय असेल खाण्यापिण्याचं आवरून, असं आमचा टार्गेट असतो. तर आता घरात कपड्यांचा म्हणा किंवा ज्या गोष्टी जिथे पडल्या होत्या त्या तिथेच पडल्या आहेत, तर मी पटापट आवरून घेते. अनायासाठी मस्त काहीतरी खायचं बनवते, तिला पण खाऊ घालते आणि ती झोपेल कधी मी सांगू शकत नाही आता, कारण गाडीत ती भरपूर झोपली आहे आणि मी पण तिला झोपू दिलं, कारण शांततेत मग येता येतं, नाहीतर ती खूप दंगा घालते. सो असा होता आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ब्लॉग्ससाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.